कुठले आहेत हे बैल?
बैल चिंचोली.
चिंचोली. काय सांगाल किंमत?
गाडी का
बघून या मित्रांनो बैल. काय सांगाल किंमत त्यांची?
किंमत 1.41.
1.41. मारतील का?
नाही मारीत नाही, फिरत नाही, काय नाही, एकदम गरीब.
गरीब आहेत? कोण पण धरा.
कुणी बी धरू द्या,
कामाची गॅरंटी फुल.
फुल गॅरंटी. आवताला गाडीला.
आपला तालुका जिल्हा कोणता?
बीड.
बीड.
जिल्हा केज.
जिल्हा केज. उसाची गाडीला चालली का?
चाललेले.
उसाची गाडीला पण चाललेली आहेत मित्रांनो, बघून घ्या.
हो.
मारत पण नाहीत, गरीब आहेत.
नाही नाही नाही, मारत नाहीत, काय नाही, कुणी बी धरू द्या.
उठलं बसलं तुमची गॅरंटी.
हो, आपली गॅरंटी उठा बसायची.
नंबर सांगा तुमचा.
8378 08 4603.
8378 08 4603. मालकाने नंबर दिलेला आहे, ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून बैल खरेदी करू शकता मित्रांनो. एक नंबर क्वालिटीचे बैल आहेत. एक नंबर बाजार भरलेला आहे, बघून घ्या. तर नमस्कार दादा, गाव कोणतं आपलं? सुंबा. तालुका जिल्हा धाराशिव.
धाराशिव.
खोंड आहेत नाही दाताला?
कोण आहे? दोन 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 दोन्ही पण.
दोन्ही पण दाखवा की दात. बघा मित्रांनो, दाताला दोन दोन आहेत. कामाची गॅरंटी फुल.
कामाची गॅरंटी.
मारत नाही ना?
नाहीत मला.
कामाची फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी.
जरा फिरवून दाखवा की सोडून. बघा मित्रांनो, मालक सोडून दाखवाल तुम्हाला. एक नंबर क्वालिटीची खोंड आहेत.
किंमत काय सांगाल?
95.
95. मालकाने किंमत सांगितलेली आहे 95,000. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार. नंबर 1 खोंड आहे ती. सर्व कामाची गॅरंटी, मारत पण नाहीत, गरीब आहेत. नंबर सांगा ना तुमचा.
74 99 53 35 93.
74 99 53 35 93. हे मालकाने नंबर दिलेला आहे. ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून बैल खरेदी करू शकता. एक नंबर क्वालिटीची खोंड आहेत मित्रांनो. बांधा, बघून घ्या. तर नमस्कार दादा, काय सांगाल किंमत यांची? 1,05,000. व्यवहारात कमी जास्त होणार. कामाची गॅरंटी. मारत नाही का? दोन्ही पण अंडेला आहेत का चमटेले आहेत? दोन्ही पण. गाव? हां, भगतवाडी. कामाची फुल गॅरंटी. नंबर सांगा तुमचा. नंबर नाही, मोबाईल नाही. तर नमस्कार मित्रांनो, काय नाव तुमचं? हनुमंत कोंडारे यांच्या दावणीवर आम्ही आलेलो आहोत मित्रांनो, बघू शकता. हे देऊन येत ना जोड.
देऊन या देऊ.
काय सांगाल किंमत?
किंमत त्यांची 1.5.
1.5. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार.
होणार.
दाताला 6-6.
6 6.
कामाची गॅरंटी फुल.
कामाची फुल गॅरंटी.
नंबर सांगा तुमचा.
99 6000 63 24.
99 6000 63 24. मालकाने नंबर दिलेला आहे. ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून बैल खरेदी करू शकता.
करकेला नाही.
तर बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची बैल आलेली आहेत बाजारात. तर आपण ह्यांची सर्व जनावरांची किमती जाणून घेऊया. बघा मित्रांनो, नंबर 1 क्वालिटीचा बैल बाजार भरलेला आहे. बघून घ्या, पाटोदा बैल बाजार प्रसिद्ध आहे. कुठले आहेत बैल?
काक्रंबा.
काक्रंबा, तालुका जिल्हा?
कुसनाथ.
तालुका जिल्हा उस्मानाबाद. कामाला चांगले आहेत का बैल?
हे एक नंबर.
कसल्या बी कामाला?
कसल्याही कामाला.
ऊसाच्या गाडीला चाललीत का?
ऊसाच्या गाडीला चालते, कुठं बी चालते. घरगुती आहे.
घरगुती बैल आहेत का? शेतकरी आहो का तुम्ही?
शेतकरी.
व्यापारी ना हो?
नाही.
शेतकऱ्याची बैल आहेत मित्रांनो, बघून घ्या. एक नंबर क्वालिटीची बैल आहेत. गरीब आहेत ना?
हे कुणी बी धराय.
कोणी धरा, बारक लेकरा नवी.
लहान लेकरांनी कुणी बी धराय. हे ही दादा इकडे.
हो का, हे शेतकरी आहे लहान.
हा, हे बारकं एक आहे.
धर की बैल बारक बघू आपण. धरा.
हे उभा दादा.
बघा, ही पोरग बैल धरायला मारत नाहीत, गरीब आहे ती.
पलीकडे जा.
किंमत काय सांगाल?
त्यांची 31.
31. मालकाने किंमत सांगितलेली आहे मित्रांनो 31. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार.
होते की.
नाव काय तुमचं?
माझं इतर.
मोबाईल नंबर सांगा.
सांगा.
9075 4011 48.
9075 4011 48. मालकाने नंबर दिलेला आहे. शेतकऱ्याची बैल आहेत मित्रांनो. मालकाने नंबर दिला आहे, या नंबरवर तुम्ही संपर्क करून बैल खरेदी करू शकता. एक नंबर क्वालिटीची बैल, गॅरंटीची शेतकऱ्याची बैल आहेत, बघून घ्या. जुळलेले आहेत ना,
हा, कडदातार आहे. कडदातार.
कडदातावर आहेत. तर नमस्कार मित्रांनो, आम्ही आज आलेलो आहोत पाटोदा बैल बाजारमध्ये. तर बघून घ्या, एक नंबर क्वालिटीची बैलजोडी आहेत. एक नंबर क्वालिटीची बैलजोडी आहेत, बघून घ्या मित्रांनो. एक नंबर क्वालिटीचा बैल बाजार भरलेला आहे मित्रांनो, पाटोदा बैल बाजार. तर आपण सर्व बैलांची किमती जाणून घेऊया, गॅरंटी पण घेऊया कामाची, काय किंमत सांगते ती समजा विचारून घेऊया. आपल्या चॅनलचे नाव आहे निजाम व्यापारी. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका मित्रांनो, कारण आपल्या चॅनलवरती असे नवीन नवीन व्हिडिओ बघायला रोज भेटतील. तर आपल्या चॅनलवर तुम्ही सबस्क्राईब नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. तर चला मित्रांनो, आपण किमती जाणून घेऊया.
काढते मग बड्या बोना दे की पाहिजे. हा.
या इकडं दादा, ह्या जोडीच काय सांगायला किंमत? ह्या जोडीची किंमत काय सांगायला?
1.10.
1.10. मारतेत का बैल हे? कामाची गॅरंटी फुल. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार. तर ही जोडी आहे का?
हा.
ह्या जोडीची
1.5.
1.5. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार. कामाची गॅरंटी.
होय सर.
मारत नाहीत ना?
नाही नाही.
गाव आपलं?
बातांबर.
गाव यांचं बातमरा. नाव तुमचं?
सूर्यकांत साडपळे.
सूर्यकांत साटपडे. मालकांचं नाव आहे सूर्यकांत साटपडे. तर ह्या जोडीच काय सांगायला?
21.
21. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार.
होईल की.
कामाची गॅरंटी फुल.
कामाची मारायची गॅरंटी.
सर्व कामाची गॅरंटी दिले मित्रांनो मालक, बघून घ्या. आमच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघत राहा, तुम्हाला नंबर पण दिला जाईल. शेवटपर्यंत बघा व्हिडिओ आमचा. ह्या जोडीची काय सांगायला?
त्यांची 1.45.
1.45. व्यवहारात तर कमी जास्त होणार.
होईल की.
दाताला?
6-6.
दाताला सासा. मारत नाहीत नाही पण गरीब.
नाही नाही. गरीब.
हे
ती पण कर्जात करते.
ही जोडी आहे का?
हां, कर्जात करते.
कडदातवर आहेत का? कामाची गॅरंटी? होय, मारत नाहीत हे पण. बघा मित्रांनो, ही पण बैल मारत नाहीत. नंबर क्वालिटी, नंबर 1 क्वालिटीची बैल जोडी आहेत, बघून घ्या. एक नंबर क्वालिटीची बैल जोडी. हे एकटं आहे का?
ती एक सुट आहे.
सुट्टा आहे का हे? ह्याची काय सांगाल?
तुम्ही 65.
दाताला कडदात का?
कर्जात कर.
मारत नाही ना हे पण?
नाही.
तर नंबर सांगा ना तुमचा.
76 20 36 63 46.
76 20 36 63 46. मालकाने नंबर दिलेला आहे, ह्या नंबरवर संपर्क करून तुम्ही बैल खरेदी करू शकता. तुमचं गाव?
बातंबरे, बार्शी, सोलापूर.
बाथरम, तालुका, जिल्हा? जिल्हा सोलापूर. मालकाने गावाचं नाव पण सांगितलं, तालुका जिल्हा पण सांगितले, नंबर पण दिलेला आहे. ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून बैल खरेदी करू शकता मित्रांनो. बघून घ्या, एक नंबर क्वालिटीची बैल जोडी आहे.
ए गाडीचं घ्या पुढे ह्या.
ह्या गाडीचं पण फोटो घ्या.
ड्रायव्हरचा घ्या त्या. चुकला केला तर सापडाव माणूस.
तुम्ही बघून घ्या मित्रांनो, बैला रांगवालते.
तुम्ही बघून घ्या मित्रांनो, बैल रंगवायला चालू आहेत. एक नंबर क्वालिटीचा बैल बाजार भरलेला आहे मित्रांनो. शेवटपर्यंत नक्की पहा आमचा व्हिडिओ. आणि आमच्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
ह्या दिवशी
ह्या दोन्हीचं 21.
21.
कामाची गॅरंटी?
कामाची गॅरंटी फुल, फुल गॅरंटी, कोणत्या बी कामाची.
फुल गॅरंटी. कोणत्या कामाची? किंमत 21 का?
हा, घेऊ जमवून पुन्हा.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार.
हा हा, दाताला कर्जात.
एक नंबर दाताला कडदात, मारत पण नाहीत ना?
गरीब.
ह्या जोडीची काय सांगाल?
ह्या दिवशी 1.25 लाख.
ह्या दोन्ही 1.25 लाख. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार.
होय,
हे दाताला
दाताला कर्जात.
दाताला कडदात आहेत का?
हा
बघून घ्या मित्रांनो, दाताला कडदात आहे ती.
हा,
एक नंबर क्वालिटीची बैल जोडी आहे. ही जोडीत काय सांगाल?
ह्या दिवशी 1.25 लाख.
1.25 लाख का?
हा,
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार.
होय,
समजा कामाची गॅरंटी, मारत पण नाहीत.
कामाला गॅरंटी फुल. हे काय नाही.
दादाला कडदात आहे की?
करतात.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार.
हा हा.
नंबर सांगा तुमचा.
83 80 99 0601.
83 80 99 0601. मालकाने नंबर दिलेला आहे, ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून बैल खरेदी करू शकता मित्रांनो. एक नंबर क्वालिटीची बैल जोडी. कुठल्या जोडी आहे? उस्मानाबाद. काय सांगाल किंमत? एकदा मारतीत का? लय गरीब. कोण पण धरा. कामाची गॅरंटी.
कडे बोलीत राहणार त्याचं काय तो.
ऊसाची गाडीला चाललेली आहेत का?
ऊसाची गाडी ट्रॅक्टर काय बी उडतं ते काय नाही त्याचं.
व्यवहारात कमी जास्त होणार. नंबर सांगा तुमचा नंबर.
83 90 78 48 64.
83 90 78 48 64.
48 64.
मालकाने नंबर दिलेला आहे, ह्या नंबरवर संपर्क करून तुम्ही बैल खरेदी करू शकता. एक नंबर क्वालिटीची बैल जोड आहेत. मारत पण नाहीत, गरीब आहेत. काय सांगायला जोडीची किंमत?
हा, त्यांची 1.10.
एकदा. कामाची गॅरंटी?
हां, फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी. मारत नाहीत ना?
नाही नाही, गरीब आहे.
दोन्ही पण?
हां.
दाताला जुळलेले आहेत का?
हां, कडवर आहे.
किंमत काय सांगायला?
1.10.
व्यवहारात कमी जास्त होणार.
हां.
नंबर सांगा तुम्ही.
9359422592.
मालकाने नंबर दिलेला आहे, ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून बैल खरेदी करू शकता. ही पण तुमची आहे?
हां, आपली आहे.
यांची किती सांगायला किंमत?
त्यांची 1.20 सांगा.
1.20. यांची बी कमी होणार व्यवहारात?
हां, व्यवहारात बसल्या कमी जास्त.
यांची पण व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार. उसाची गाडीला चालली का बैल?
ऊसाच्या गाडीला नाही, शेतकऱ्याची.
आलो म्हणलं 15-20 मिनिटात.
हे गेलं.